हाय, नमस्कार मित्रांनो. आता रेशन कार्डमध्येही पैसे येण्याला सुरुवात झालेली आहे आणि काही जणांच्या रेशन कार्डमध्ये 3 ते 4 महिन्याचे जे पैसे आहेत तर ते जमाही झालेले आहेत. तर हे पैसे तुम्हाला तुमच्याही रेशन कार्डमध्ये जमा झालेत की नाहीत हेही तुम्ही कशाप्रकारे पाहू शकता आणि हे पैसे तुम्हाला कशाप्रकारे भेटणार आहेत तर ते याची पूर्ण जी संपूर्ण माहिती आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर आपल्याला आपले जे रेशन कार्डवरती पैसे येणार आहेत तर ते पैसे आपण कशाप्रकारे आपल्याला मिळवता येतील आणि आपल्याला कशाप्रकारे ते मिळणार आहेत याची संपूर्ण जी माहिती आहे तर ती चला आपण या व्हिडिओतून पाहूया.
सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्ले स्टोअरवरती येऊन तुम्हाला इथे मेरा राशन हे ॲप तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे तुम्हाला जे आता नवीन व्हर्जनचे 2.0 व्हर्जनचे जे ॲप्स आहे तर ते हे तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे ऑलरेडी डाउनलोड करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथे अगोदर डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर हे ॲप इथे अशा प्रकारे ओपन होईल. तर तुम्हाला इथे लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बेनिफिशरी युजर्स तर हाच ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जे आधार कार्डचा जो नंबर आहे तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जो इथे समोर खाली कॅप्चा दिसतो आहे तर तो कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर चला आपण इथे कॅप्चा आणि आधार कार्डचा नंबर इथे अगोदर टाकून घेऊया. इथे आधार कार्डचा नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन विथ OTP इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. तर तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण लॉग इन इथे OTP इथे क्लिक केलेलं आहे आणि आपल्याला इथे OTP send successful अशा प्रकारे इथे ऑप्शन आलेला आहे. तर इथे आपल्याला OTP ही आलेला आहे. तर हा OTP इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर ना OTP verify इथे क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर OTP verify झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला जर पिन हवा असेल तर तो तुम्ही ॲप ओपन करताना हा पिन इथे सिलेक्ट करून तुम्ही पिन लावू शकता, जेणेकरून तुमचा हा ॲप कोणीही ओपन नाही केला पाहिजे. तर मी इथे पिन इथे ॲड केलेला आहे.
इथे पिन नंबर ॲड केल्यानंतर सक्सेसफुली अशा प्रकारे ऑप्शन येईल. तर त्यानंतर तुम्हाला इथे अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला जे तुमचे ration card आहे तर इथे तुम्हाला अशा प्रकारे इथे पाहायला मिळेल. तर इथे जे रेशन कार्डचा नंबर इथे आणि रेशन कार्डमधील पाठीमागच्या साईडला इथे रेशन कार्डमध्ये जी जेवढे मेंबरची नावे आहेत तर इथे तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला जे आता आपल्या रेशन कार्डमध्ये जे पैसे जमा झालेले आहेत किंवा आलेले आहेत की नाहीत हे माहिती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे खाली जो 6 नंबरला ऑप्शन दिसतो तर इथेच हा ऑप्शन तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे पैसे आतापर्यंत आलेले आहेत, जमा झालेले आहेत तर इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आपल्याला इथे तुम्ही बघू शकता 5 महिन्याचे इथे जमा झालेले आहेत पैसे आणि कोणत्या कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत आणि किती अमाऊंट आहे तर इथे सर्व डिटेल्स आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. त्यानंतर आता हे जे पैसे आहेत तर ते हे पैसे आपल्याला केव्हा मिळणार तर हेही जाणून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला इकडे पाठीमागे यायचं आहे आणि इथे आपल्याला जी टोटल अमाऊंट आहे तर इथे पाहायला मिळते आहे. त्यानंतर तुम्हाला इथेही हे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी तुम्हाला इथे जी सेल्स रिसिप्ट आहे म्हणजेच आपण कधी धान्य आपले जे आहे घेतले आहे तर त्याची रिसिप्ट ही तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला ही जी KYC पूर्ण ज्यावेळेस होईल त्याचवेळी हे पैसे तुम्हाला जे रेशन कार्डचा जो हेड आहे तर त्याच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा केले जातील. तर त्यासाठी तुम्हाला इथे मॅनेज फॅमिली डिटेल्स तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे सर्व तुमचे जे मेंबर्स आहेत तर त्यांची नावे आणि सर्व डिटेल्स इथे तुम्हाला पाहायला मिळेल. जर ज्यांची KYC pending आहे तर इथे तुम्हाला not verify अशा प्रकारे दाखवेल. तर इथे तुम्हाला KYC करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ज्यांची सर्व मेंबरची जी KYC आहे तर इथे पेंडिंग आहे. तर ज्यावेळेस ही KYC पूर्णपणे व्हेरीफाय केली जाईल त्यावेळेस तुम्हाला तुमचे जे बँक अकाउंट आहे तर तेही तुम्हाला इथे द्यायचे आहे. त्यानंतरच हे जे पैसे आहेत तर ते सर्वांची ज्यावेळेस KYC पूर्ण होईल त्याचवेळेस हे पैसे तुम्हाला या पैशाचा लाभ घेता येणार आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून KYC करून घ्यायची आहे.
तर इथे KYC केल्यानंतर ना तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे KYC केल्यानंतर जे तुमचे जे पैसे इथे जे आलेले आहेत, जे जमा झालेले आहेत, तर ते पैसे तुमच्या प्रत्येक महिन्याला KYC पूर्ण केल्यानंतरनं जमा केले जातील. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय.